आज आपण पाहणार आहोत टोमॅटोची चटणी. त्याच्यासाठी दोन मोठे कांदे चिरून घेतले, थोडीशी कोथिंबीर, चार हिरव्या मिरच्या चिरून घेतल्यात आणि टोमॅटो चिरून घेतलेत, पाच पाच टोमॅटो चिरून घेतलेत. आता कढई गरम करूया. तेल तापायला ठेवले. तेल गरम झालं आहे, त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकते. कांदा मिरची टाकून घेतले, छान भाजून घेऊया. कढीपत्ता टाकते वरून आणि छान भाजून घेऊया. कांदा छान भाजून झाला आता. आता ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर दोन मिनिट परतून घेऊया. त्याच्यामध्ये हळद, चवीप्रमाणे मीठ आणि आता आपण हे बारीक चिरून घेतलेले टोमॅटो टाकूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. दोन मिनिट ताट झाकून टोमॅटो छान वाफवून घेऊया. आता आपण उघडून बघूया टोमॅटो छान शिजलाय का. अजून दोन मिनिट झाकून ठेवूया, थोडासा कच्चा वाटतोय. आता आपण उघडून बघूया टोमॅटो छान शिजलाय का. अजून दोन मिनिट झाकून ठेवूया, थोडासा कच्चा वाटतोय. आता उघडून बघूया आपण. टोमॅटो छान मऊ झालाय आणि आपण दोन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकूया आणि व्यवस्थित मिक्स करूया. आपली टोमॅटोची चटणी रेडी आहे. तुम्ही चपातीबरोबर, भाताबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. खूप सुंदर लागते. रेसिपी करून बघा आणि आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री शिवाय नमस्तुभ्यम.